बदलापूर पश्चिम वालवली उल्हास नदीच्या पुलावर सध्या आपण आहोत. नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा या ठिकाणी असलेल्या ज्या काही केबल्स वगैरे आहे त्यांना आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाचे गाडी जी आहे ती घटनास्थळी दाखल झालेली आहे. परंतु वारंवार आपण बघतो आहे की याच ठिकाणावरती ह्या ज्या घटना आहेत ती पहिली दुसरी घटना नसून तीन ते चार वेळेला ही जी आग आहे या ठिकाणी लागलेली आहे आणि पुन्हा पुन्हा आपले अग्निशमन दलाचे कर्मचारी येतात आणि ही आग जी आहे ती विझवण्याचं काम करतात. आता आग जर आपण इथून बघत असाल तर ही बघा, म्हणजे हे वेळेवर आले म्हणून, नाहीतर ही आग अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची जी आहे ती दाट शक्यता होती. इथून तिथून संपूर्ण पूर्णपणे जो काही कचरा आहे आणि वायर आहे, केबल आहेत त्या जळ जळालेली आहेत इथे. ही आताची घटना नाहीये, ही नेहमी या ठिकाणी अशाच घटना ज्या आहेत त्या होत असतात. आणि आता सुद्धा यांना जशी माहिती मिळाली तसे बदलापूर पश्चिमचे आपले अग्निशमन ची जी काही गाडी आहे ती सध्या या ठिकाणी आलेली आहे. पूर्ण केबल जळालेले आहे तिथल्या. हे नेहमी या घटना होतात कारण इथे कचरा असतो आणि त्या कचऱ्याला आग लागते. बघा आता हे पुन्हा आग विझवत आहे. जर हे घटनास्थळी वेळेवर नसते आले तर ही आग पुन्हा वाढली असती. हे बघा आता पुढे आग जी आहे ती वाढू नये यासाठी पूर्ण जो परिसर आहे त्याच्यामध्ये बदलापूर पश्चिम उल्हास नदीच्या वालवली पुलावर सध्या आपण आता आहोत. आजची घटना आहे आणि या घटना दोन तीन वेळेला झालेल्या आहे. याच ठिकाणी खूप वेळेला आग लागतायत आणि हा आगीचा तांडव जो आहे जर वेळेवरती यांच्याकडून विझवला जातोय, परंतु वारंवार जर असंच घडत राहिलं तर खूप मोठ्या आगीमध्ये सुद्धा एका वेळेस इथं रूपांतर जे आहे ते होऊ शकतं. खरंच आपले जे काही अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. घटनास्थळी येऊन जे आहे इथे आग विझवण्याचं काम जे आता सध्या केलं जात आहे. आता तरी जे काही बदलापूरकर आहे त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि जो काही इथे कचरा वगैरे होतो तो कचरा इथे नाही केला पाहिजे. मुळात कचरा असतो आणि केबल असतात, त्यामुळे खरं तर ही आग जी आहे ती पेट घेते खूप जास्त प्रमाणामध्ये. पण वारंवार इथे आग लागते का? आगीचं प्रमाण का वाढत चाललं आहे? आणि असंच असंच जर कधी आग इथे लागत राहिल्या तर एक दिवस असा येईल की ही आग जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढेल.
आता देखील वेळेवरती आलेत आणि यांनी आगीवर नियंत्रण जे ते मिळवलेलं आहे. आपण तरी बघू शकता, म्हणजे पूर्ण इथला आजूबाजूचा जो कचरा होता त्या कचऱ्याने ही आग जी आहे ती पेटली होती. मग ही आग कोणी मुद्दामून लावतंय का, की ही आग त्याची त्याची लागते आहे की नेमकं काय आहे? आजूबाजूला सुद्धा ज्या केबल आहेत ना त्या पूर्णपणे जळून राख झाल्या आहेत. खरंच आपले अग्निशमन दलाचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. खाली सुद्धा ज्या केबल आहेत त्या पेटलेल्या आहेत आणि आता स्वतःचा जीव मुठीत घालून जे आहेत हे आगीवरती नियंत्रण मिळवायचं काम करतायत. इथे मध्ये पण तिथे खाली पण आग लागलेली आहे आणि ही आग जी आहे ती विझवण्याचं काम करत आहे. बदलापूर पश्चिम आपले अग्निशामक दल जे आहेत त्याचे सर्व कर्मचारी आहेत हे, आणि आपण बघत आहोत की हे सध्या इथे आग जी लागलेली आहे ती हे विझवत आहेत. पण वारंवार या ठिकाणी आग का लागते, हा कचरा इथे का टाकला जातो आहे, याला जबाबदार कोण आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण खूप वेळेला असं होतं की इथे आजूबाजूला वाहनं सुद्धा उभे असतात आणि अशाच परिस्थितीमध्ये जर ही आग लागली आणि एखाद्या वाहनाने इथे पेट घेतला तर एक दोन तीन असं करत करत या ठिकाणी खूप मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. आपण बघतोय की सध्या अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत तिथे आलेले आहेत आणि त्यांच्या गाड्या इथे आलेल्या आहेत आणि त्यांनी वेळेवर पोहोचून या आगीवरती नियंत्रण जे आहे ते मिळवलेलं आहे. ही आत्ताची घटना नसून वारंवार ही घटना घडते आहे. प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी आग लागते म्हणजे लागते. आता असं देखील सांगितलं जात आहे की हा जो कचरा आहे त्या कचऱ्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला प्लास्टिक वगैरे बघायला मिळत आहे आणि वरतून उन्हाचं तापमान सुद्धा वाढत चाललेलं आहे. त्याचमध्ये कोणीतरी येऊन इथे कचरा कचऱ्याला आग लावतंय का, किंवा नेमकं होतं काय आहे की या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आग लागून जाते आणि त्यानंतर अग्निशमन दलाचे कर्मचारी अधिकारी यांना येऊन ही आग जी आहे ती आटोक्यात आणावी लागते. तर इथे सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा नाहीये, नाहीतर माहिती मिळाली असती की नेमकी ही आग कशा कस काय लागते आहे. आपण बघत आहोत हे त्यांचा जीव मुठीत धरून जे आहे इथे सध्या आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. बघा, उल्हास नदीच्या वालवली पुलावरती सध्या आपण आता आहोत आणि याच ठिकाणी ही जी आग लागलेली आहे ती सध्या विझवली जाते आहे. आग विझवली आहे, मात्र अजूनही थोडाफार प्रमाणात जो विस्तू आहे आगचा तो आपल्याला बघायला मिळतोय आणि तो देखील पेट घेऊ शकतो. यामुळे पूर्ण प्रमाणामध्ये ही आग जी आहे ती विझवली जाते आहे.
या ठिकाणी खूप वेळेला आग लागते, त्यामुळे स्थानिक प्रशासनाने खरोखर लक्ष दिलं पाहिजे, कारण आता ही छोट्या प्रमाणामध्ये आग आहे, पण जर ह्या आगीने मोठा पेट घेतला तर खूप भयंकर असा हा प्रकार राहील. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. बदलापूरकरांनो, आपले रिअल हिरो हेच आहेत जे स्वतःच्या जीवाची काळजी न करता आपण बघत आहोत ते किती त्यांचा जीव मुठीत घालून या ठिकाणी जी आग लागली आहे ना ती आग विझवण्याचं काम करताय. हे आपले रिअल हिरो आहेत आणि यांची नक्कीच आपण प्रशंसा केली पाहिजे, कारण आपण बघतोय की ते किती बघा कशा पद्धतीने ते आग विझवण्याचं काम करतात, कारण खाली देखील आग लागली आहे असं सांगितलं जात आहे. मध्ये मधल्या साईडला जो काही कचरा वगैरे लटकलेला असतो त्याला देखील आग लागलेली आहे. केबल जे आहेत खालच्या साईडने सुद्धा काही केबल्स आहेत, तर त्या केबलला देखील आग लागलेली आहे आणि स्वतःचा जीव मुठीत घालून ते सध्या आग विझवण्याचं काम जे आहे सुरू आहे. काय नाही, इथे केबलला आग लागलेली, हा ती विझवतायत. ठीक आहे, धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.